नमस्कार आपण वीस इंग्रजी म्हणी मराठी अर्थास पाहणार आहोत चला तर मग पाहूया वर्क इज वर्शिप कार्य इज पूजा ऑनेस्टी इज द बेस्ट पॉलिसी प्रामाणिकपणा हे सर्वोत्तम धोरण आहे मोर दॅन मॅच शेरास सवा शेर हेल्थ इज वेल्थ आरोग्य हीच खरी संपत्ती माइट इज राइट, बळी तो कान पिळी मेक्स, द मेयर गो दाम करी काम ट्रूथ इज ऑलवेज बिटर सत्य कटू असते अ डे आफ्टर द फेअर बैलगेला नि झोपा केला सायलेन्स इज अ गोल्डन मोन सर्वार्थ साधनम प्राइड हॅज फॉल गर्वाचे घर गर खाली कट युअर कोट अकॉर्डिंग टू युअर क्लोथ अंतरूण पाहून पाय पसरावेत अवर्ड इज इन अप फॉर द वॉइस शहाण्याला शब्दाचा मार्टीवेसल्स मेक मच नॉइज उतळ पाण्याला खळखळाट खड़ फार एक्सपिरियन्स इज द बेस्ट टीचर अनुभव हा सर्वश्रेष्ठ गुरु आहे फॅमिलेटी ब्रेड्स कंटेंट ते माती वेअर देअर इज अ विल देअर इज अ वे इच्छा ते मार्ग ऑल दॅट ग्लिटर्स इज नॉट गोल्ड ते सर्व सोने एव्हरी हाऊस हॅज इट्स स्केल्टन घरोघरी मातीच्या चुली लिसन टू द पीपल बट अबे युअर कॉन्शियन्स ऐकावे जनाचे करावे मनाचे प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट सरावाणी माणूस परिपूर्ण बनतो